प्रति विधानसभा निवडणूक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान अनेक घडामोडी आपल्याला पाहायला मिळतात. अशातच कोकणातून आणखीन एक घटना समोर आली आहे. कोकणातील एक नेता ज्याचा भाजपमध्ये होणारा पक्षप्रवेश तीन वेळा होता होता राहिला. खरं तर मनसेमधून या नेत्याने भाजपमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं. त्याचं कारणही असं होतं की राज ठाकरेंनी त्यांची केलेली हकालपट्टी आणि त्यानंतर या राजकीय नेत्याला आपल्या पत्नीला नगराध्यक्ष बनवायचं होतं असा शब्दही भाजपने दिला होता. त्यामुळेच त्यांनी भाजपात प्रवेश केला. पण ऐनवेळी मात्र भाजपने शब्द फिरवला. बरोबर ओळखलं, मी बोलतोय त्या Vaibhav Khedekar यांच्याबद्दल आणि आता त्यांच्या नाकारलेल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीबद्दल. पण सोबतच खेडच्या तळागाळात मुरलेले Vaibhav Khedekar कोण आहेत आणि त्यांच्यासोबत सतत घडत असलेल्या या प्रकरणाबद्दल पण आपण आढावा घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. पहिले तर काय घडलं याबद्दल आपण थोडं जाणून घेऊयात. तर खेड नगरपालिकेच्या निवडणुकीत तर एकदम धमाल धडाका सुरू होता. भाजपचे Vaibhav Khedekar यांच्या बायकोनेच नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला आणि महायुतीत एकच गोंधळ उडाला. वरच्या लेवलवर कित्येक दिवस बैठका, फोन, मीटिंग झाल्या आणि शेवटी Ramdas Kadam यांनी खेडेकरांना भेटून समजवलं. मग अगदी शेवटच्या दिवशी Vaibhav Khedekar यांची पत्नी Vaibhavi Khedekar यांनी अर्ज मागे घेतला. पण गोष्ट इथेच संपली नाही, तर यानंतर भाजपने Vaibhav Khedekar यांच्या पत्नीला महत्वाचं पद मिळवून देण्याचं आश्वासन देखील दिलं, अशी चर्चा सुरू झाली. सोबतच भाजपचे तालुका सरचिटणीस Bhushan Kane यांनी तर आपला अर्ज कायम ठेवून थेट बंडखोरी करायचं ठरवलं. त्यामुळे शिवसेना भाजपचं डोकं मात्र अजूनही दुखतच आहे. आता तर इथे शिवसेना शिंदे विरुद्ध ठाकरे गटा अशी सरळ लढत सुरू होतानाचं चित्र दिसतंय. खेडमध्ये आधीच महायुतीत ताणतणाव होता. जागा वाटपात भाजपला फक्त तीन जागा मिळाल्या म्हणून नाराजी वाढली. Vaibhav Khedekar यांनी मग धोरण बदललं, बायकोला नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून उभं केलं आणि आपल्या समर्थकांचेही नगरसेवक पदाचे अर्ज भरले. एकदम एकला चलोरे मोडमध्ये येऊन Vaibhav Khedekar यांनी भाजपला धक्का दिला. त्यामुळे राजकीय भांडणं उफाळली, शिंदे गटाचा राग वाढला आणि कोकणात चर्चेला उधाण आलं. पण Ramdas Kadam आणि Vaibhav Khedekar यांची ही शेवटची डील जमली. खेडेकरांनी आपलाही, बायकोचाही आणि समर्थकांचेही अर्ज मागे घेतले. त्यामुळे शिवसेनेचा ताण गेला आणि माधवी बुटलांचा मार्ग खुला झाला. पण भाजपची अडचण अजूनही संपलेली नाही, कारण Bhushan Kane यांनी मात्र माघार घेतलीच नाही. प्रभाग सहा ब मधून ते उभेच राहणार आहेत. पक्षाने समजवलं, वरिष्ठांनी बोललं, पण ते हटत नाहीयेत. एवढंच नाही तर गरज पडली तर पक्षपदाचा राजीनामा देखील देतील अशी तयारी त्यांनी दाखवली आहे. थोडक्यात काय तर शिवसेना भाजप महायुती एकत्र जरी उभी असली तरी आतला ताणतणाव अजूनही कारला सीट बेल्ट लावल्यासारखा घट्टच आहे. त्यामुळे आता भाजप काय ऍक्शन घेईल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे युतीमध्ये दोस्तीत कुस्ती होण्याची शक्यता देखील दिसून येते. पण सोबतच खेड नगरपालिकेची निवडणूक अगदीच मनोरंजक असणार आहे हे देखील जाणवतंय. आता वळूयात ते Vaibhav Khedekar यांच्यावर. काही महिन्यांपूर्वी Vaibhav Khedekar यांनी एक स्टेटस ठेवलं होतं जे फार चर्चेत आलं होतं. ते म्हणाले होते की जीवनात आणि जेवणात ठेचा खाल्ल्याशिवाय मजा येत नाही. असं स्टेटस टाकल्यामागे त्यांचं एक कारण अगदी साहजिक होतं, कारण जर एखादा नेता शेकडो कार्यकर्ते घेऊन पक्षप्रवेशासाठी मुंबईला जातो, तामजाम, गळ्यात पक्षाचे रुमाल, गाड्या सजवलेल्या, मात्र मुंबईला पोहोचतात पक्षप्रवेश रद्द होतो, असं किती लाजीरवाणी गोष्ट आहे नाही. त्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड चर्चा देखील सुरू झाली होती. भाजप, मनसे, शिवसेना या पक्षांसोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेनेचे Ramdas Kadam यांची देखील या प्रकरणात चर्चा झाली.
Vaibhav Khedekar यांनी टाकलेल्या या स्टेटसवरून एका बाजूला पक्षप्रवेश न झाल्याचं दुःख दिसून आलं, तर दुसऱ्या बाजूला त्यांचा एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड देखील दिसून आला. हेच Vaibhav Khedekar मनसेचे माजी नगराध्यक्ष होते. नियमांचं उल्लंघन केलं म्हणून त्यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी निलंबित केलं होतं. पक्षाविरोधी कार्य केल्यामुळे तुम्हाला बडतर्फ करत आहोत असं पत्र त्यांना पाठवलं होतं. पण का पाठवलं होतं, तर Vaibhav Khedekar यांनी त्याच काळामध्ये काही भाजपच्या नेत्यांची भेट घेतली होती आणि तेव्हा मनसे आणि Vaibhav Khedekar यांच्यामध्ये ताणतणाव देखील पाहायला मिळाला होता, म्हणून पक्षाने त्यांच्यावर अशी कारवाई केली होती. त्यानंतर Vaibhav Khedekar यांनी पक्षाबद्दल आपली नाराजी व्यक्त केली. त्यांच्यावर होत असलेल्या आरोपांचे स्पष्टीकरण देण्यासाठी त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्यांची भेट झाली नाही. भाजपच्या नेत्यांना भेटलो याचा अर्थ असा नाही की मी भाजपचा कार्यकर्ता आहे, असं बोलून अखेर Vaibhav Khedekar यांनी पक्ष सोडला. त्यानंतर मंत्री Nitesh Rane यांनी केलेल्या एका फोन कॉलमुळे Vaibhav Khedekar हे भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सुरू झाली होती आणि घडलंही तसंच. Vaibhav Khedekar यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला, मात्र त्यांच्या पदरी निराशाच पडली. पक्षप्रवेशासाठी ते कार्यकर्त्यांसोबत मुंबईला निघणार, मात्र मराठा आंदोलनामुळे त्यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला. सोबतच Nitesh Rane यांची तब्येत देखील बिघडली होती असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे त्यानंतर पुन्हा तेवीस सप्टेंबरला असंच घडलं. यावेळी ते मुंबईत पोहोचले खरे, पण कार्यालयाकडून प्रेस नोट काढण्यातच आला नव्हता. Ravindra Chavan यांच्या बंगल्यावरही खेडेकर यांना कोणी भेटलं नाही. ज्यांच्यामुळे ते पक्षप्रवेश करणार होते ते Nitesh Rane स्वतः दिल्लीला निघून गेले. त्यामुळे Vaibhav Khedekar यांची पुन्हा गोची झाली आणि कार्यकर्त्यांमध्ये संताप वाढला. यावेळी अशी ही चर्चा सुरू झाली होती की Devendra Fadnavis आणि राज ठाकरे यांच्यातले संबंध चांगले आहेत, त्यामुळे राज ठाकरे यांच्या बोलण्यावरून Devendra Fadnavis त्यांना पक्षप्रवेश करू देत नाहीत. मात्र असं काहीच नव्हतं. त्यावेळी उदय सामंत यांनी देखील Vaibhav Khedekar यांना शिवसेनेकडे ओढण्याचा प्रयत्न केला. ते म्हणाले होते की Vaibhav Khedekar यांचा भाजप प्रवेश तीन वेळा रखडला, पण तरी देखील त्यांनी मला फोन केला नाही. खेडेकर हे समाजात जाऊन काम करणारे नेते आहेत आणि माझे चांगले मित्र आहेत, पण अशा पद्धतीने तीन तीन वेळा त्यांचा पक्षप्रवेश होत नाही, त्यामुळे एखाद्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण होऊ शकतं. असं खच्चीकरण खेडेकर यांचं होऊ नये अशी आमची भावना आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, माझं त्यांच्याशी बोलणं झालं, गाठभेट झाली तर मी तीन तीन वेळा पक्षप्रवेश रद्द होणार नाही याची हमी देतो. पण Vaibhav Khedekar यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचं मनात निश्चित केलं होतं आणि अखेर त्यांचा पक्षप्रवेश झाला तो चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला. इतक्या वेळा रखडलेला पक्षप्रवेश अखेर Ravindra Chavan यांच्या उपस्थितीत पार पडला. Vaibhav Khedekar यांच्या पक्षप्रवेश करून घेत असताना Ravindra Chavan म्हणाले होते की भाजप हा विकासाभिमुख पक्ष असून तरुण कार्यकर्त्यांना संधी देणारा पक्ष आहे. Vaibhav Khedekar यांच्या सहभागामुळे खेड तालुक्यात पक्ष अधिक मजबूत होईल. पण हे Vaibhav Khedekar कोण आहेत हे थोडक्यात आपण जाणून घेऊयात. Vaibhav Khedekar हे कोकणातले राजकीय चेहरे आहेत. खेड रत्नागिरी भागाशी त्यांचं फार जुनं नातं आहे. त्यांचा जन्म खेड रत्नागिरी परिसरातच झाला. शिक्षणानंतर ते लवकरच समाजकारण आणि राजकीय चळवळींमध्ये वळाले. घरात राजकारणाची परंपरा नसली तरी मनसेकडून स्थानिक नगरपालिकेत ते सक्रिय झाले आणि नगराध्यक्ष पदही मिळवलं. त्यांच्या कार्यकाळात रस्ते, पूल, पाणीपुरवठा यासारख्या मूलभूत सुविधांवरती त्यांनी लक्ष जास्त केंद्रित केलं. गावागावातले उत्सव, सामाजिक कार्य, शैक्षणिक उपक्रमांमध्येही ते नेहमी पुढे राहिले. त्यामुळेच त्यांची लोकप्रियता स्थानिक स्तरावर झपाट्याने वाढली. आणि Vaibhav Khedekar यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात पाऊल ठेवलं. मात्र त्यांना ते पाऊल मागे घ्यावं लागलं. त्यांची पत्नी Vaibhavi Khedekar यांना त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरायला लावला होता, मात्र आता त्यांनी तो अर्ज मागे देखील घेतलाय. असं सांगण्यात येत आहे की Ramdas Kadam यांनी Vaibhav Khedekar यांची समजूत काढल्यानंतर हा अर्ज मागे हटला, पण नक्की त्यांची समजूत काढली की अजून काही केलं अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. त्यामुळे Vaibhav Khedekar हे सतत राजकीय पक्षांकडून झिडकारले जात आहेत असं देखील बोललं जात आहे. यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला नक्की सबस्क्राईब करा.